नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अखेर निवडणूक आयोगाने शरद पवारांना, शरद पवारांच्या पक्षाला निवडणूक चिन्ह दिलं आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे तुतारी. तुतारी. उद्या रायगडावर खुद्द शरद पवार राय तुतारी फुंकणार आहेत. पुतण्याने पक्षच पळवला नाही, तर चिन्हही पळवले. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह पुतण्याला दिला, त्यामुळे शरद पवार रिकामे झालेत. निवडणूक आयोगाने त्यांना पक्षाचं नाव तर दिलं होतं, नवं नाव, पण चिन्ह दिलं नव्हतं. आज चिन्ह दिलं आहे. शरद पवारांनी तीन पर्याय दिले होते, ते तिन्ही रिजेक्ट झाले. निवडणूक आयोगाने स्वतःहून हे तुतारी दिली आहे आणि शरद पवारांनी तुता तुतारी हात हातात घेतली आहे. तुतारी म्हणजे एक शरद पवार कोणाला तुतारी लावणार, रणशिंग फुंकणार, जे वाजवा तुतारी, गाडा गद्दारी वगैरे वगैरे नारे सुरू झाले. जे ही तुतारी शरद पवारांनी गेल्या पन्नास वर्षात हातात घेतली असती तर आज शरद पवार दिल्लीचे राजे असते, तख्तावर बसले असते राजे. पण पवारांनी लोक लोकांना तू पुढाऱ्यांना तुता तुताऱ्या लावल्या. स्वतःला संभ्रमावस्थेत नेहमी ठेवलं, तळ्यात की मळ्यात, या त्यांच्या स्वभावामुळे शरद पवारांना या वयात तुतारी फुंकायची वेळ आलेली आहे. शरद पवारांचं वय त्र्याऐंशी, त्यांना मानलं पाहिजे. म्हणजे शरद पवारांवर लोक टीका करतात, पण शरद पवारांचा हा एक गुण घेण्यासारखा आहे की शरद पवार चोवीस तास लढायला तयार असतात. म्हणजे आता पक्ष गेला, चिन्हही गेलं सर्व, तर शरद पवार पुन्हा पक्ष उभा करतो म्हणतात. म्हणजे ही उमेद, ही आत्मविश्वास हे घेण्यासारखं आहे. या वयात लोक पलंग पकडतात, खाट खाट पकडतात, नातवांना खेळ खेळ खेळायचं वय आहे म्हणतात. त्या वयात शरद पवार नवा पक्ष उभा करण्याची जिद्द बाळगतात. ही जिद्द महत्त्वाची आहे. लढाईमध्ये हार जीत वेगळी आहे गोष्ट आहे, पण लढायला माणूस उभा राहतो, तिथे मैदानात उतरतो, ते महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने शरद पवारांची ही जिद्द, हा कलेजा, ही उमेद ही मांडण्यासारखी आहे. परंतु पण पर परंतु आहेच. केशवसूत, कवी केशवसूत नावाचा मोठा कवी होऊन गेला. सव्वाशे वर्षापूर्वी केशवसूत होऊन गेले. सव्वाशे वर्षापूर्वी त्यांनी तुतारी नावाची कविता लिहिली. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने. अतिशय वीररसपूर्ण अशी ही कविता आहे. ती पूर्वी शाळेमध्ये मुलांना होती, पण अलीकडे सर्व ते हायफाय कल्चर आलं. या वीररसपूर्ण कविता हल्ली मुलांना अभ्यास करायला मिळतच नाहीत. केशवसूत मिळत नाही, तांबे मिळत नाही, माधव, जुलियन वगैरे वगैरे मोठमोठे कवी होऊन गेले. त्यांच्या कविता म्हणजे एक एक नमुना आहे. तर ही तुतारी किती पोरांना माहीत असेल <laughs> नवीन नव्या काळातल्या म्हाताऱ्यांना ती हातात घ्यावी लागते, फुंकावी लागणार आहे शरद पवारांना. आणि त्यासाठी ते सांगतात, केशवसुताची कविता कोट करतायत, ती एक तुतारी द्या मला आणून. तर तुतारी फुंकायला, तुतारी फुंक म्हणजे ऐऱ्या गैऱ्याचा काम नाही ते. तुतारी फुंकायला ताकद लागते, श्वास लागतो, पूर्ण ताकदीने तो श्वास फुंकावा लागतो. म्हणजे हे हे वाद्य जे आहे तुतारी वाद्य, इन्स्ट्रुमेंट आहे, ते प्रत्येकाच्या बसचा खेळ नाही तो. मंगलप्रसंगी तुतारी वाजवली जाते. सैनिकामध्ये जोश येण्यासाठी रणशिंग फुंकणार. तर आता हे तुतारी शरद पवारांनी मान्य केली, ॲक्सेप्ट केली, हातात घेतली, हे चांगली गोष्ट झाली. पण हीच गोष्ट गेल्या पन्नास वर्षात त्यांना का सुचली नाही? त्यांनी कधी काँग्रेसचा हात हातात घेतला तर कधी, म्हणजे जेव्हा सोनिया गांधी विदेशी आहेत असं सांगून शरद पवार बाजूला झाले, सोनिया गांधीचा हात सोडला, त्यावेळेला शरद पवारांनी हातावर ते घड्याळ बांधलं. म्हणजे राष्ट्र आतापर्यंत शरद पवारांचं निवडणूक चिन्ह हे घड्याळ होतं, ते आता पुत पुतण्याला मिळालं आहे. हातावर घड्याळ बांधलं शरद पवारांनी, ते आता काढून घेतलं आहे पुतण्याने.
हे असं प्रॉब्लेम तो आहे. मग आता जर तुतारी घेतली आहे तर ते लढावं लागेल. तर कोणाशी लढायचं हे शरद पवारांना आधी ठरवावं लागेल. पण शरद पवार कोणाशी लढतात, काय करतात ते सर्व म्हणजे अवघड काम आहे ते. म्हणजे शरद पवार कोणाशी लढणार आहेत हे आधी ठरवावं लागेल. म्हणजे त्यांचा शत्रू भारत मोदी आहे की काँग्रेस आहे की उद्धव ठाकरे आहेत, हे आधी सर्व करावं लागेल. ते महाआघाडीत आहेत तिघही, रेकॉर्डवर आहेत, कागदावर आहेत, पण रणांगणात काय होणार आहे? दोन हजार चौदामध्ये शरद पवारांनी न मागता देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप यांना सरकार बनवण्यासाठी पाठिंबा जाहीर केला होता, बिनशर्त पाठिंबा, न मागता. मग ही कुठली तुतारी होती? ते कोणाशी लढायचं आणि कसं लढायचं आणि लढायला सैन्य लागते. सैन्य कुठं आहे? पन्नास वर्षात शरद पवारांनी फोडाफोडी केली, आता कुठे? आता पुन्हा सैन्य गोळा करायचं, शिलेदार पकडायचे, तर पुन्हा फोडाफोडी करावं लागेल. इकड तिकडचे माणसं आणून उभे करावं लागतील. म्हणजे शेवटी शरद पवारांना एकदा निर्णय करावा लागेल आयुष्यातला, कोणाशी लढायचं आहे, काय घेऊन लढायचं आहे, टार्गेट कोण आहे. यांनी तुतारी घेतली, पण इतरांकडेही तुतारी आहेत आधीच. उद्धव ठाकरेंची वेगळी तुतारी आहे, नाना पटोलेंची वेगळी तु तुतारी आहे, त्यात पुन्हा एक जास्ती तुतारी शरद पवारांनी आणली आहे. त्यामुळे आणि सोपं काम नाही ते. नवीन निवडणूक चिन्ह लोकप्रिय करणं हे अवघड काम आहे. सध्या मोबाईलचा जमाना आहे, व्हॉट्सअपचा जमाना आहे, त्यामुळे ते जमून जाईल. परंतु ते माहीत होणं, बरं पवारांनी आता तुतारी हातात घेतली आहे, घड्याळ टाकून दिला आहे, हे लोकांना कळेल, पण ते ॲक्सेप्ट व्हायला निवडणुका आता झाल्यात, जाहीर होतील आता पुढच्या महिन्यात. त्यामुळे निवडणूक चिन्ह हे तुतारी लोकप्रिय करणं हे शरद पवारांचं मोठं काम आहे. त्यांना सकाळ चोवीस तास तुतारी फुंकत बसावं लागेल. तसंच आता उद्धव ठाकरे, संजय राऊत हे तुतारी फुंकणार, कारण त्यांनाही त्यांनाही त्यांचं घर आहे, त्यांचाही पक्ष आहे. शरद पवार सत्तेच्या सावलीत खेळत आले. त्यांचं पूर्ण राजकारण पन्नास वर्षाचं हे सत्ता केंद्रित होत राहिलं. त्यामुळे आता तुतारी का, ते सांगतील शरद पवार की मी तुतारी हातात का घेतली आहे, तुम्ही मलाच का मतं दिली पाहिजेत, सांगतील. पण लोकांना ते पटलं पाहिजे. तुम्ही आपल्या कन्येची कन्येच्या मोहापोटी तुतारी हातात घेतली आहे का, की मोदींना एकदा इंगा दाखवायचा म्हणून तुतारी हातात घेतली आहे का, की देवेंद्र फडणवीसांना झटका द्यायचा आहे म्हणून तुतारी हातात घेतली आहे का, सांगावं लागेल. नाही तर त्या तुतारीतून ती काय भलतेच आवाज निघतील आणि त्या किंकाळ्यांनी लोक कानात बोळे घालून घेतील. हा प्रॉब्लेम आहे, हा धोका आहे. त्यामुळे शरद पवारांनी, पण शरद पवार वस्ताद आहेत, तेल लावलेला पैलवान आहे. सध्या आता पावसाळ्याचे दिवस नाहीत, त्यामुळे पावसात शरद पवारांच्या सभा होणार नाहीत. रखरखीत उन्हात शरद पवारांना सभा करावा लागणार आहे. ते करतील, त्यांच्यात जिद्द आहे. तुम्हाला काय वाटतंय, शरद पवार या तुतारीने जादू करतील? तुतारी जादू करेल शरद पवारांची? कॉमेंट करा. नमस्कार.